आणि आता वळूया आपण दिवसभरातल्या सगळ्या वेगवान बातम्यांकडे, म्हणजे स्पीड न्यूजकडे. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये मराठा क्रांती मोर्चानं रास्ता रोको आंदोलन केलं. औरंगाबाद पैठण रोडवर ढोरकीन फाट्यावर आंदोलन करण्यात आलं. मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रो रोको केला. या आंदोलनामध्ये अनेक मराठा कार्यकर्ते सहभागी झाले होते. मराठा आरक्षणासाठी हा रास्ता रोको करण्यात आला. मराठा आंदोलकांना रस्त्यावर येण्यापासून पोलिसांनी रोखलं. त्यानंतर मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या समन्वयकांनी ढोरकीन फाट्यावर ठिय्या दिला. रस्त्यावर बसून कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. मुख्यमंत्री Uddhav ठाकरे यांची आज रेस्टॉरंट असोसिएशन सोबत बैठक होते आहे. अनलॉक फाईव्ह मध्ये मुंबईसह राज्यातील इतर भागातील रेस्टॉरंट चालकांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. गेले सहा महिने रेस्टॉरंट बंद असल्यामुळे रेस्टॉरंट मालक आणि चालकांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. तसंच रेस्टॉरंटवर अवलंबून असणाऱ्या नागरिकांचेही हाल आहेत. त्यामुळे अनलॉक फाईव्ह मध्ये राज्य सरकारनं रेस्टॉरंट सुरू करण्यास परवानगी दिली तर सुरक्षेचं काय, याबाबत राज्य सरकार आणि आरोग्य विभाग नियम जाहीर करणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत साखर संघात साखर कारखानदारांची बैठक दुपारी तीन वाजता होणार आहे. या बैठकीला पवारांसोबत जयंत पाटील, बाळासाहेब पाटील यासह अनेक नेते मंत्री उपस्थित राहणार आहेत. साखर कारखानदारी, गाळप हंगाम आणि समस्या यावर चर्चा होणार आहे. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांची कोल्हापुरातल्या डीओटी सेंटरवर धडक बघायला मिळाली. व्हेंटिलेटर इन्स्टॉल केले नसल्याबद्दल सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. भाजपचे आमदार अतुल भातखळकर यांनी मुंबई उपनगराचे पालकमंत्री आदित्य ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. आदित्य ठाकरे यांचं लक्ष मुंबईमध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्यांकडे नसून ते ताज हॉटेल आणि कोकणातल्या करारांकडे आहे, अशी टीका त्यांनी केली. तसंच सत्ता कशी वाचवायची याकडे सरकारचं लक्ष लागल्याचा टोलाही त्यांनी लगावला आहे. सामनाच्या अग्रलेखातील टीकेलाही भातखळकर यांनी उत्तर दिलंय. जे काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसलेत, जे साव सावरकरांचा अपमान रोज स्वीकारत आहेत, सोनिया गांधींसमोर जे लोटांगण घालत आहेत त्यांच्या तोंडात हिंदुत्वाची भाषा नको, अशी टीका भाजपचे आमदार अतुल भातखळकर यांनी केली आहे. तसंच आत्ताची शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांची नाही, त्यांचा आत्मा आता यात नाही, अशी बोचरी टीकाही भातखळकरांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ आमदार दिलीप मोहिते हे गेले काही दिवसांपासून थेट पक्ष नेतृत्वाला आव्हान देत आहेत. आपण वेगळा विचार करण्याच्या सूचना आणि सूचक इशारा त्यांनी दिला आहे. मोहिते सध्या आपल्याच नेत्यांच्या आणि सरकारच्या विरोधात बोलत आहेत. भामा आसखेड या धरणाच्या पाण्याबाबत ते आक्रमक झालेत. भीमाशंकर परिसर देवस्थान विकास या मुद्द्यावरून ते दिलीप वळसे पाटील यांच्यावर टीका करतायत. जिल्ह्यातील फक्त दोन तालुक्यांचाच विकास होत असल्याची टीकाही त्यांनी केली आहे.
युपीएससी पूर्व परीक्षा पुढे ढकलण्यास केंद्रीय लोकसेवा आयोगानं असमर्थता दर्शवली आहे. सर्वोच्च न्यायालयात परीक्षा पुढे ढकलण्यासंदर्भात भूमिका मांडताना आता परीक्षा पुढे ढकलणं अशक्य असल्याचं आयोगानं म्हटलंय. काही उमेदवारांनी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. Maharashtra चे काँग्रेसचे प्रभारी एच के पाटील यांना कोरोनाची लागण झाली आहे. पाटील गुरुवारी एक दिवस मुंबईच्या दौऱ्यावर होते. त्यांची काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांसोबत बैठकही झाली. एच के पाटील हे कोरोना पॉझिटिव्ह आल्यानंतर आम्ही काळजी घेऊ, तसंच सध्या विलगीकरण करणार नाही अशी माहिती काँग्रेस प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनी दिली आहे. त्याचबरोबर राज्यपालांच्या भेटीदरम्यान सोशल डिस्टन्सिंगचा नियम पाळू असंही थोरात म्हणाले. भारतात कोरोनाच्या रुग्णसंख्येनं साठ लाखांचा टप्पा ओलांडला आहे. गेल्या चोवीस तासात ब्याऐंशी हजार एकशे सत्तर नवे रुग्ण आढळले. शनिवारी शहाऐंशी हजारांपेक्षा जास्त रुग्ण आढळले होते. त्यामुळे आता साठ लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे तीन रुग्णसंख्या झाली आहे. तर गेल्या चोवीस तासात एक हजार एकोणचाळीस जणांचा मृत्यू झाला आहे. आतापर्यंत देशात पंच्याण्णव हजार पाचशे बेचाळीस जणांचा बळी गेलाय. देशात सध्या कोरोनाचं थैमान सुरू आहे. दररोज सुमारे ऐंशी हजार नवे कोरोनाबाधित समोर येत आहेत. त्यामुळे चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. पण यातच कोरोनाबाधित रुग्ण बरे होण्याचा दरही सध्या वाढत असल्यानं काहीसा दिलासा मिळालाय. देशात आतापर्यंत पन्नास लाखांच्या वर लोक बरं बरे झालेले आहेत. सुदैवाची बाब म्हणजे दहा लाखांच्या वर रुग्ण हे फक्त गेल्या अकरा दिवसांमध्ये बरे झालेत. केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं ही माहिती दिली आहे. राज्यात गेल्या चोवीस तासात अठरा हजार छप्पन्न नव्या कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाली आहे. तर एकूण दोन लाख त्र्याहत्तर हजार दोनशे अठ्ठावीस ॲक्टिव्ह रुग्ण आहेत. बरं होण्याचं प्रमाण आता शहात्तर पूर्णांक एक्क्याण्णव टक्क्यांवर पोहोचलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महिला बचत गट आणि फायनान्स कंपन्यांची कर्जमाफ करण्यासाठी ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं भुदरगड तालुक्यातील मुधाळ तिटा इथं रास्ता रोको करण्यात आला. या आंदोलनामुळे कोल्हापूर गारगोटी मार्गावरची वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. यावेळी फायनान्स कंपन्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात महिलांचाही मोठा सहभाग होता. कोल्हापूरमधल्या सीपीआर शासकीय रुग्णालयातील ट्रॉमा केअर सेंटरला पहाटे लागलेली आग आटोक्यात आली आहे. मात्र सुदैवानं या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही. या विभागात कोरोना गंभीर रुग्णांवर उपचार सुरू आहेत. दरम्यान या संदर्भात रुग्णालय परिसरातून अधिक ही सगळे दृश्य आमच्यापर्यंत आमच्या प्रतिनिधींनी आपण पाहतो आहोत त्या त्यांच्या माध्यमातून पोहोचली आहेत.
गुंडांच्या अंत्यसंस्काराला मोठी गर्दी होते हे बघायला मिळालेलं आहे. गुंड बाल्या बिनेकर याची याचा खून झाला. नागपूरच्या भोळे पेट्रोल पंप चौकात दिवसाढवळ्या झालेल्या गुंड बाल्या बिकानेरच्या खुनानं खळबळ माजलेली आहे. त्याच्या अंत्यसंस्काराला मात्र हजारोंची गर्दी बघायला मिळाली. ही दृश्य व्हायरल झाल्यानंतर प्रशासनावर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले, कारण सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाला. अनेक लोक या अंत्यसंस्काराला उपस्थित राहिले, ते मास्क न घालता आलेले होते. एका गुंडाच्या हत्येनंतर अशी गर्दी होणं याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष झालंय, त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. केंद्र सरकारनं आणलेल्या शेतकरी विरोधी कायद्यांना तीव्र विरोध करत हे कायदे रद्द करण्यासाठी काँग्रेस आंदोलन करत आहे. या आंदोलनाचा पुढचा भाग म्हणून काँग्रेसचं शिष्टमंडळ राजभवनावर जाऊन राज्यपालांना निवेदन देणार आहे. मंत्रालयाजवळ राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून काँग्रेस नेते आणि पदाधिकारी राजभवनावर जातील, अशी माहिती Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी दिली आहे. राज्यातल्या रस्त्यांची दुरवस्था News eighteen Lokmat सातत्यानं पुढे आणत आहे, पण सामान्यांसोबतच जिल्हाधिकाऱ्यांनाही खराब रस्त्यांचा त्रास सहन करावा लागला आहे. परभणी जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसानं पिकाचं मोठं नुकसान झालं, त्याची पाहणी करण्याकरता परभणीचे जिल्हाधिकारी दीपक मुंगळीकर आणि आमदार रत्नाकर गुट्टे पालम तालुक्याकडे निघाले, मात्र रस्ते चांगले नसल्यानं जिल्हाधिकाऱ्यांना बैलगाडीचा आधार घ्यावा लागला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. वादळी वाऱ्यासह जोरदार झालेल्या पावसामुळे ओढ्याचं पाणी शेतात घुसल्यानं कपाशी, बाजरी, तूर, भुईमुगाचं मोठं नुकसान झालंय. आधी कोरोना आणि आता अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात सापडलाय. प्रशासनानं तातडीनं पाहणी करून पंचनामे करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. नाशिकच्या ग्रामीण भागात गेल्या काही दिवसांपासून सलग मुसळधार पाऊस होतोय, त्यामुळे खरीप पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. तब्बल सदतीस हजार हेक्टरवरील पिकांना अतिवृष्टीचा फटका बसलाय. मका, बाजरी, भुईमूग, सोयाबीन आणि कांदा पिकाला पावसाचा फटका बसला आहे. हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्यामुळे बळीराजा पुन्हा संकटात आलाय. त्यामुळे शासन काही मदत करेल का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. नांदेड जिल्ह्यात यंदा भरपूर पाऊस झालाय, त्यामुळे आता जमिनीत पाणी मुरण्यास जागाच राहिलेली नाहीये. त्यातून नांदेडपासून जवळच्या निळा गावामध्ये बोरवेलमधून आपोआप पाणी बाहेर येत आहे. बोरवेलमधून आपोआप येणारं पा-, पाणी पाहण्याकरता परिसरातील शेतकरी जमा झालेले आहेत. जमिनीत पाणी मुरण्याची क्षमता संपल्यानं असे दुर्मिळ कधीतरी प्रकार घडतात असं समोर येत आहे.
लॉकडाऊनमध्ये काही नियम शिथिल झाल्यामुळे पर्यटक कोरोनाबाबतच्या नियमांची पायमल्ली करत असल्याचं अमरावतीत दिसून आलंय. अमरावती जिल्ह्यातील सगळ्यात महत्त्वाचं समजलं जाणारं मोर्शी इथल्या अप्पर वर्धा धरणावर सध्या पर्यटकांची मोठी गर्दी होते. या ठिकाणी नदीपात्रात उतरून पर्यटक आंघोळ करताना दिसत आहेत. तसंच मौजमस्तीच्या नादात पर्यटकांना जीव गमवावा लागण्याची शक्यता व्यक्त केली जाते. देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा बिहारच्या दौऱ्यावर रवाना झाले आहेत. त्यांच्याकडे बिहार निवडणूक प्रभारीपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीसाठीचा त्यांचा दुसरा बिहार दौरा आहे, तर निवडणूक तारखा जाहीर झाल्यानंतरचा हा पहिला दौरा आहे. सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेल्या व्हिडिओनं खळबळ उडाली आहे. भोपाळचे स्पेशल डीजी पुरुषोत्तम शर्मा यांच्या पत्नीला मारहाण करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओत त्यांच्या घरातील काम करणारे दोघे जण दिसत आहेत, मात्र त्यांच्यापैकी कुणीही सुरुवातीला बचावाकरता पुढे आलेलं बघायला मिळत नाही. हे प्रकरण गृहमंत्री आणि मुख्य सचिवांपर्यंत पोहोचलंय, तर पुरुषोत्तम शर्मांचा मुलगा पार्थ शर्मा यानं या प्रकरणी तक्रार नोंदवली आहे. उत्तर प्रदेशच्या मिर्झापूरमध्ये एका घरावर हल्लेखोरांनी अंधाधुंद गोळीबार केलाय. हल्लेखोरांनी केलेल्या गोळीबारात एका व्यक्तीचा मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. आज मुंबई इंडियन्सच्या पलटणचा रॉयल चॅलेंजर बंगळुरू विरोधात सामना रंगणार आहे. यावेळी हिटमॅन आणि रन मशीन आमनेसामने येणार आहेत. तर मुंबई इंडियन्सशी सामोरं जाताना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघाला वेगवान माऱ्याची प्रमुख चिंता भेडसावतीये. गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांचा आज एक्क्याण्णवावा वाढदिवस आहे. अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी लता मंगेशकर यांचा जन्म झाला. लता दीदींना गानकोकिळा म्हणून गौरवलं जातं. गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांनी अनेक वर्ष आपल्या आवाजानं चाहत्यांना निखळ आनंद दिला आहे. दीदींनी गायलेल्या प्रत्येक गाण्याची मोहिमी मोहिनी आजही रसिकांवर आहे. या सगळ्या वेगवान घडामोडींसह स्पीड न्यूजमध्ये इथेच थांबतो आहोत. ताज्या, सविस्तर आणि अचूक बातम्या बघण्यासाठी नक्की news eighteen Lokmat dot com या वेबसाईटला भेट द्या. पहा फक्त News eighteen Lokmat.